धारावीतील पूर्वीच्या मोकळ्या जागेत आज झोपड्या उभारताय? तुम्ही वरचा मजला वाढवून त्या मजल्याचाही लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहात. धारावी पुनर्विकास प्रकल्पात तुमचंही घर येत आहे का? 2023 नंतर वाढीव बांधकाम करण्यास सुरुवात केली? तर मग तुम्ही अनधिकृत बांधकामात भर घालत आहात. इतकंच नाही तर अशी बांधकाम वाढवून तुम्ही तुमच्या अडचणीत भर पडत आहात. कारण जून 2023मध्ये ड्रोन सर्वेक्षण करत डीआरपीने तुमची पात्रता निश्चिती केली. नेमकं काय सांगितलं आहे डीआरपीने, पाहूया आजच्या व्हिडिओतून. गेल्या अनेक दशकाच्या अयशस्वी प्रयत्नानंतर आशियातील सर्वात मोठ्या आणि बहुप्रतीक्षित धारावी पुनर्विकास प्रकल्पाला अखेर सुरुवात झाली. मात्र काही स्थानिक रहिवाशांची लालसा आणि भूमाफियांच्या वाढत्या प्रभावामुळे धारावीत अनधिकृत बांधकामांना पेव फुटला. मात्र पुनर्विकास प्रकल्पाचा श्री गणेशा होताच डीआरपी आणि SRAच्या माध्यमातून जून 2023ला एका ड्रोन सर्वेक्षणाद्वारे धारावीतील मोकळ्या जागा, भाडेकरू आणि घराचा एक सर्वे करण्यात आलाय. आता या सर्वेच्या आधारावर धारावीतील नागरिकांची ओळख पटवण्यात येणार आहे. या सर्वेक्षणानंतर केलेलं कोणतंही नवीन बांधकाम किंवा बांधकामाचा विस्तार हे अनधिकृतच मानले जाईल आणि त्यांना पुनर्विकासाच्या लाभांसाठी देखील अपात्र ठरवले जाईल. त्यामुळे धारावीतली सर्व अनधिकृत बांधकामे तात्काळ थांबवावी असे स्पष्ट निर्देश धारावी पुनर्वसन प्रकल्प प्राधिकरणाने दिले आहे. आता पाहूया धारावीत अनधिकृत नेमकं काय? 2023च्या ड्रोन सर्वेक्षणानंतर नव्यानं बांधलेले वरचे मजले, सुधारित झोपड्या आणि धारावी पुनर्विकास प्रकल्पात घर मिळावं यासाठी धारावी अंतर्गत परिसरात कोणत्याही मोकळ्या जागेत उभारलेली नवीन बांधकाम याचा यात समावेश आहे. ही सर्व बांधकाम या प्रकल्पात अपात्र असतील. याबाबत धारावी पुनर्विकास प्रकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी SVR Shrinivas यांनी अनधिकृत बांधकाम उभारणाऱ्यांना इशाराच दिलाय. ते म्हणाले की धारावी पुनर्वसन प्रकल्प आणि मुंबई महानगरपालिका अशा बांधकामांवर संयुक्तपणे कारवाई करणार आहे.
आवश्यकता भासल्यास अशा झोपडीधारकांना पुनर्वसन पॅकेज आणि त्यांच्यापासून मिळणाऱ्या लाभांपासून वंचित ठेवण्याचा डीआरपी गांभीर्याने विचार करेल. तर मग प्रकल्पात पात्र कोण तेही पाहूया. 1 जानेवारी 2000 पूर्वी धारावीत स्थायिक झालेल्या तळमजल्यावरील रहिवाशांना धारावीतच 350 चौरस फुटाची घरे मोफत दिली जातील. 1 जानेवारी 2000 ते 1 जानेवारी 2011 दरम्यान धारावीत स्थायिक झालेल्या तळमजल्यावरील रहिवाशांना धारावीपासून 10 किलोमीटरच्या परिसरात 300 चौरस फुटाचे घर 2.5 लाख या नाममात्र दरात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत दिले जाईल. 15 नोव्हेंबर 2022 पर्यंतच्या सर्व वरच्या मजल्यांच्या बांधकामांसह 1 जानेवारी 2011 ते 1 नोव्हेंबर 2022 दरम्यान बांधलेल्या तळमजल्यावरील झोपड्यांना धारावीतून बाहेर 300 चौरस फुटांचे घर भाड्याने देण्यात येईल. हे घर विकत घेण्याचा पर्याय देखील त्यांना उपलब्ध असेल. ही सर्व घर देण्यासाठी मुंबई महानगर क्षेत्रात नवीन इमारतीचे प्रकल्प बांधण्यात येतील. त्यामुळे सर्व पात्र आणि नियमावलीत बसणारे अपात्र यांना नवी कोरी घर देण्यात येतील. डीआरपी आणि SRAच्या देखरेखीत navabharat मेगा डेव्हलपर प्रायव्हेट लिमिटेडकडून घरोघरी सुरू असणाऱ्या सर्वेक्षणाने नुकत्याच 50,000 झोपड्यांच्या सर्वेक्षणाचा टप्पा पार केलाय. सर्व धारावीकरांचे नियोजनबद्ध पुनर्वसन करण्याच्या दिशेनं सुरू असणाऱ्या या प्रवासातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. धारावीकरांना प्रकल्पाची गती आता दिसू लागली, त्यामुळेच धारावीकरही राज्य सरकारला प्रकल्पासाठी सर्व आवश्यक सहकार्य करत आहे. धारावीकरांना केंद्रस्थानी ठेवून सुनियोजित विकास आणि कठोरपणे केली जाणारी अंमलबजावणी याबद्दल अधिकारी आणि नागरिकही सकारात्मक आहे. या प्रकल्पामुळे भविष्यात धारावी एक जागतिक दर्जाची निवासी वसाहत म्हणून उदयास येईल.